नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट स्टडी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण गेल्या काही दिवसापासून पोलीस भरती पेपरमध्ये विचारण्यात आलेल्या गणित प्रश्नांचे विश्लेषण पाहत आहोत. आज आपण यवतमाळ पोलीस भरती पेपर दोन हजार तेवीसमध्ये विचारलेल्या प्रश्नांचं विश्लेषण पाहणार आहोत. तसेच मी तुम्हाला एक प्रश्न, एक ते दोन प्रश्न होमवर्कसाठी देणार आहे, ते तुम्ही सॉल्व करायचे आहेत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, पाच तास पाचास सव्वीस म्हणजे पाच सव्वीस याचे तास, मिनिट व सेकंदात रूपांतर करा. तर रूपांतर कसं करायचं आहे? अतिशय सोपी पद्धत आहे. पाच तास हे शून्य दशांश सव्वीस घ्या. जेव्हा आपण तासाचं मिनिटामध्ये रूपांतर करतो तेव्हा त्याला साठने गुणत असतो. मग याला साठने गुणल्यानंतर हे शून्य दशांश तसं सहा सहा छत्तीसला सहा हातचे आले तीन, सहा दोन्ही बारा आणि हे तीन किती पंधरा, दोन अंक सोडून दशांश चिन्ह, हे जे आले ते मिनिटे आले आहेत. सहा तास हे मिनिट किती पंधरा मिनिट. आता हे शून्य दशांश साठ आहे, याला परत सेकंदामध्ये रूपांतर करायचं म्हणजे साठने गुणायचे. सहा सहा छत्तीस हे दोन शून्य दशांश तसं, इथे दशांश चिन्ह दोन अंक सोडून म्हणजे पाच तास पंधरा मिनिट आणि किती सेकंद छत्तीस सेकंद. ऑप्शन नंबरचा विचार केला तर ऑप्शन नंबर चार या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आता या ठिकाणी जेव्हा आपण तासाचं मिनिटामध्ये रूपांतर करतो तेव्हा साठने गुणाकार करत असतो, मिनिटाचं सेकंदामध्ये रूपांतर करत असतो तेव्हा साठने गुणत असतो. त्या उलट जर सेकंदाचं मिनिटामध्ये करत असतो तर साठने भागत असतो आणि मिनिटाचं तासात करत असतो तर साठने भागाकार करत असतो, हे लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे, एका व्यासपीठावर एकूण आठ पाहुणे होते, त्यापैकी प्रत्येकाने प्रत्येकाशी एकदा हस्तांदोलन केले तर एकूण किती हस्तांदोलने होतील? पाहुणे किती आहेत? आठ. आठ पाहुणे असल्यानंतर हा जो पहिला व्यक्ती आहे तो इतर सात व्यक्तीशी हस्तांदोलन करणार आहे. तो स्वतःशीच हस्तांदोलन करणार आहे का? तर नाही करणार. हा एक व्यक्ती हा दुसऱ्या व्यक्तीशी हस्तांदोलन करणार आहे, हे दोघ जण, पण हा स्वतः स्वतःशी करू शकणार नाही. मग या ठिकाणी आठ गुणाकारामध्ये सात, छेदस्थानी दोन, दोनने भाग द्या, बेचोक आठ आणि सात चोक किती अठ्ठावीस. किती हस्तांदोलने होणार आहेत? अठ्ठावीस हस्तांदोलने होणार आहेत. ऑप्शन नंबर एक या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यालाच तुम्ही सूत्रानुसार पण लक्षात ठेवू शकता, एन एन वजा एक आणि छेदस्थानी दोन.
यानंतर पुढील प्रश्न आहे, पाच, दोन व नऊ यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणारे सर्वात मोठी व सर्वात लहान संख्या यातील फरक सांगा. अतिशय सोपा प्रश्न आहे. आता सगळ्यात मोठा अंक कोणता आहे? नऊ. त्यानंतर कोणता आहे? पाच. त्यानंतर कोणता आहे? दोन. ही झाली मोठ्यात मोठी संख्या, मोठी संख्या सॉरी. त्यानंतर लहान संख्या कोणती? लहान अंक सुरुवातीला घ्या, त्याच्यापेक्षा मोठा घ्या आणि त्याच्यानंतर शेवटी थोडक्यात हा उतरता क्रमाने आणि ह्या चढत्या क्रमाने मांडल्यानंतर लहान संख्या आणि मोठी संख्या तयार होईल. आता यातील फरक सांगितलेला आहे, फरक करा. बारामधून नऊ गेले, किती राहिले शिल्लक? तीन. इथं राहिले चार. चौदामधून पाच गेले, या ठिकाणी शिल्लक राहिले नऊ, इथं राहिले आठ, आठमधून दोन गेले सहा, म्हणजे सहाशे त्र्याण्णव. यातील फरक येणार आहे ऑप्शन नंबर तीन. यानंतर पुढील प्रश्न आहे, बावीस ते बावन्न पर्यंतच्या एकूण विषम संख्या किती? आता एकूण विषम संख्या विचारलेला आहे. त्या अगोदर आपण येथील एकूण नैसर्गिक संख्या काढूया, किती आहेत? बावन्न वजा बावीस अधिक एक केला तर एकूण नैसर्गिक संख्या किती आहेत ते तुम्हाला मिळेल. आता पंचा सॉरी बावन्नमधून जर बावीस वजा केलात तर हे दोनमधून दोन गेले शून्य, पाचमधून दोन गेले तीन, तीस अधिक एक म्हणजे एकूण नैसर्गिक संख्या किती असणार आहेत? एकूण नैसर्गिक संख्या असणार आहेत एकतीस. आता एकतीसची फोड करताना इथं बावीस आणि बावन्न या दोन्ही संख्या कशा आहेत? समसंख्या आहेत, म्हणजे समसंख्या या एकने जास्त येणार, म्हणजे समसंख्या किती येणार? सोळा. आणि विषम संख्या किती येणार? तर विषम संख्या येणार आहेत पंधरा. म्हणजेच बावीस आणि बावन्न या दोन्ही संख्या सम आहेत, म्हणून एकने जास्त आल्या समसंख्या आणि एकने कमी कोणत्या आल्या? विषम संख्या. ऑप्शन नंबर एक या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, रामपाल एकशे एक पायऱ्या चढून एका देवालयात जातो. वर जाताना त्याने प्रत्येक पायरीवर तिच्या क्रमांका एवढी फुले ठेवली तर त्यास एकूण किती फुले सोबत न्यावी लागतील असा हा प्रश्न आहे. तर सरळ सरळ नैसर्गिक संख्यांची बेरीज करण्यासाठी सांगितलेलं आहे. एकशे एक गुणाकारामध्ये एकशे दोन, छेदस्थानी दोन, दोनने भाग द्या, बे पंचे दहा आणि बे एक बे, एकशे एक गुणाकारामध्ये एकावन्न जर केलात तर उत्तर येणार आहे एकावन्न एकावन्न, ऑप्शन नंबर तीन. यानंतर पुढील प्रश्न आहे, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार म्हणजे समसंख्या दिलेल्या आहेत, यांची बेरीज किती असा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी बेरीज करत असताना हा प्रश्न सोडवत असताना अगोदर किती संख्या आहेत ते पाहूया. किती संख्या आहेत ते कसं काढायचं? दोनशे वजा एकशे एक करा, किती येणार? नव्याण्णव प्लस एक म्हणजे एकूण संख्या किती आहेत? शंभर या एकूण संख्या आहेत एकशे एक पासून दोनशे पर्यंत. त्यानंतर आता एकशे एक अधिक दोनशे छेदस्थानी दोन गुणाकारामध्ये शंभर यांची बेरीज किती येणार आहे? तीनशे एक छेदस्थानी दोन गुणाकारामध्ये शंभर, दोनने भाग द्या, इथे येणार पन्नास. या दोघांचा गुणाकार करा, किती येणार आहे? पंधरा हजार पन्नास, ऑप्शन नंबर एक. यानंतर पुढील प्रश्न आहे, जर ॲट the rate आहे भागाकार आणि डॉलर आहे गुणाकार तर खालीलपैकी सर्वात मोठा पर्याय कोणता असा हा प्रश्न आहे. तर हा प्रश्न सोडवत असताना ॲट the रेटचा अर्थ दिलेला आहे भागाकार, म्हणजे चोवीस भागाकारामध्ये पाच, चोवीस भागाकारामध्ये पाच केल्यानंतर काय येणार आहे? चार दशांश आठ. त्यानंतर एक दशांश पाच डॉलरचा अर्थ आहे गुणाकार दशांश दोन दशांश पाच, याचा गुणाकार केल्यानंतर येणार आहे तीन दशांश पंच्याहत्तर. त्यानंतर काय दिलेलं आहे? एकोणतीस भागाकारामध्ये चार, हे येणार आहे सात दशांश पंचवीस. आणि शेवटी काय आहे? तर शेवटी आहे तीन डॉलरचा अर्थ आहे गुणाकार दोन दशांश पाच, म्हणजे हे किती येणार आहे? सात दशांश पाच. सर्वात मोठा पर्याय विचारलेला आहे, सर्वात मोठा पर्याय काय येणार आहे? ऑप्शन नंबर चार. यानंतर पुढील प्रश्न आहे, एका मिनिटामध्ये तीस शब्द टाईप करू शकतो तर दहा दशांश पाच मिनिटामध्ये तो किती शब्द टाईप करू शकतो? एका मिनिटात किती? ती तीस शब्द, तर दहा दशांश पाच मिनिटामध्ये किती? गुणाकार करा, गुणाकार केल्यानंतर किती येणार आहे? तीनशे पंधरा, ऑप्शन नंबर एक. यानंतर पुढील प्रश्न, एका मत्स्य संग्रहालयात काही मासे आहेत. तर हा अतिशय सोपा प्रश्न आहे, याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. होमवर्कसाठी हा प्रश्न मी तुम्हाला दिलेला आहे, स्क्रीनशॉट काढा आणि याचं उत्तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर पुढील प्रश्न, दोन झिरो पाच नऊ आठ हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठी पाच अंकी व लहानात लहान पाच अंकी संख्या यांच्या वजाबाकीतील सर्व अंकांची बेरीज किती? आता मोठ्यात मोठी तयार करत असताना उतरत्या क्रमाने संख्या लिहा. अगोदर येणार नऊ, त्यानंतर आठ, त्यानंतर पाच, त्यानंतर दोन आणि झिरो. आता झिरो सुरुवातीला घेऊ नका कारण ते अर्थपूर्ण संख्या होणार नाही. इथं दोन घ्या, त्यानंतर झिरो, इथं पाच, इथं आठ आणि इथं नऊ. आता यांची वजाबाकी करा. दहामधून नऊ गेले एक, इथं राहिले अकरा, आठ आणि तीन अकरा, इथं राहिले चार, चौदामधून पाच गेले म्हणजे नऊ, इथं राहिले किती?
इथं राहिले सात शिल्लक. त्यानंतर नऊमधून दोन गेले किती राहिले सात. आता या सर्व अंकांची बेरीज करायची आहे. तर सात आणि सात चौदा, चौदा इथे सात एकवीस, बावीस तेवीस, चोवीस पंचवीस सव्वीस आणि एक किती सत्तावीस, म्हणजे सर्व अंकांची बेरीज किती येणार आहे सत्तावीस. यानंतर पुढील प्रश्न, एक मुलगा कोणत्याही संख्येचे सर्व अंक वाचतो. उदाहरणासाठी शंभर एक शून्य शून्य असे म्हणतो. एक ते शंभर मोजले असता मोजताना किती वेळा एक हा अंक मोजला जातो? तर अतिशय सोपा प्रश्न आहे की एक ते शंभर पर्यंत एक हा अंक किती वेळा येतो असं त्यांना विचारायचं आहे. तर एक ते शंभरपर्यंत एक हा अंक येतो एकवीस वेळा, लक्षात ठेवा. शून्य हा अंक येतो अकरा वेळा आणि दोन ते नऊ हे जे अंक आहेत हे सर्व अंक येतात वीस वेळा. आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर चार, एकवीस वेळा. यानंतर पुढील प्रश्न, एका वर्गात मुलींची संख्या मुलांच्या संख्येच्या तिप्पट आहे, तर खालीलपैकी कोणती संख्या त्या वर्गातील एकूण पट दर्शविणारी नाही? मुलींची संख्या मुलांच्या संख्येच्या तिप्पट म्हटलेलं आहे, याची बेरीज केला तर चार एक्स म्हणजे चारने भाग जाणारी संख्या ही पट दर्शविणारी आहे, तर चारने भाग जिला जात नाही ती पट दर्शवत नाही. आता या ठिकाणी चारने छत्तीसला भाग जातो पण चारने पस्तीसला भाग जात नाही, म्हणजे हीच संख्या पट दर्शविणारी नाही. बाकीचे ऑप्शन पाहिला तर प्रत्येक ऑप्शनला चारने भाग जातो. यानंतर पुढील प्रश्न आहे, लसावी काढा म्हटलेला आहे. आता लसावी काढत असताना सहा छेदस्थानी सात, पाच छेदस्थानी चौदा आणि दहा छेदस्थानी एकवीस आहे. अंशाचा लसावी आणि छेदाचा मसावी काढायचा असतो. छेदस ठिकाणी बघितला छेदस्थानी तर इथे येणार आहे मसावी सात आणि अंशस्थानी बघितला तर ह्या प्रत्येकाच्या पाड्यात असणारी संख्या आहे तीस, म्हणजे तीस छेदस्थानी सात. आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर एक. पर्यायाचा विचार केला तर मसावी हा सात येणार आहे आणि एकाच ठिकाणी सात दिलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, धावण्याच्या शर्यतीत तीन खेळाडू वर्तुळाकार मार्गाने धावतात. दोनशे बावन्न सेकंदात एक फेरी पूर्ण करतो, ब तीनशे आठ सेकंदामध्ये तर क एकशे अठ्ठ्याण्णव सेकंदात एक फेरी पूर्ण करतो. ते असेच फिरत राहिले तर किती वेळानंतर ते तिघेही एकाच वेळी सुरुवातीच्या ठिकाणी येतील असा हा प्रश्न आहे. तर या सर्वांचा लसावी काढा. तर दोनशे बावन्न, तीनशे आठ आणि एकशे अठ्ठ्याण्णव यांचा जर तुम्ही लसावी काढलात तर तो येणार आहे दोन हजार सातशे बहात्तर. याला भागाकारामध्ये साठ करा, कारण सेकंद आपल्याला मिनिटात रूपांतर करायचं आहे. तर याचं उत्तर येणार आहे शेहेचाळीस मिनिट बारा सेकंद, ऑप्शन नंबर दोन. यानंतर पुढील प्रश्न, दोन छेदस्थानी तीन अधिक यक्स बरोबर तीन छेदस्थानी दोन, तर यक्स बरोबर किती?
दोन छेदस्थानी तीन अधिक एक्स बरोबर तीन छेदस्थानी दोन दिलेला आहे. एक्स बरोबर तीन छेदस्थानी दोन वजा दोन छेदस्थानी तीन. आता यांची वजाबाकी करा. तीन दोने किती सहा, तीन त्रिक नऊ आणि बे दोने चार म्हणजे पाच छेदस्थानी सहा. ऑप्शनचा विचार केला तर ऑप्शन नंबर चार या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर समान छेद असलेल्या तीन अपूर्णांकाचे अंश अनुक्रमे तीन, चार आणि सात असे आहेत, तर त्यांचा छेद किती असला पाहिजे म्हणजे त्यांची बेरीज एक येईल. आता अंश किती आहेत? तीन आहे, चार आहे आणि सात आहे. त्यांची बेरीज किती येईल? एक म्हटलेलं आहे. चार आणि तीन किती सात, सात आणि सात किती चौदा. आता पर्यायापैकी जर मी छेदस्थानी काय घेईल घ्यायला पाहिजे म्हणजे एक उत्तर येईल, तर चौदा जर मी छेदस्थानी घेतलं तर चौदा एक चौदा, चौदा एक चौदा म्हणजे एक उत्तर येणार आहे. ऑप्शन नंबर एक या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. अंशस्थानी चौदा आलं होतं, छेदस्थानी जर दुसरा पर्याय घेतलात बारा तर उत्तर येणार नाही. तिसरा पर्याय आहे नऊ आणि चौथा पर्याय आहे सात. यानंतर पुढील प्रश्न शून्य दशांश चार दोन गुणाकारामध्ये शून्य दशांश एक सहा गुणाकारामध्ये शून्य दशांश सात आणि भागाकारामध्ये दिलेला आहे चार दशांश नऊ, शून्य दशांश शून्य आठ आणि गुणाकारामध्ये शून्य दशांश शून्य सहा. आता या ठिकाणी दशांश चिन्ह नाही समजून हे लिहून घ्या. बेचाळीस गुणाकारामध्ये सोळा गुणाकारामध्ये सात, छेदस्थानी एकोणपन्नास गुणाकारामध्ये आठ गुणाकारामध्ये सहा. दशांश चिन्हाचा विचार केलात तर इथे दोन, हे दोन चार आणि पाच अंक सोडून खाली एक, दोन, तीन आणि चार, पाच म्हणजे वर पण पाच आणि छेदस्थानी पण पाच समान आहेत, म्हणून या ठिकाणी कुठेही बदल करण्याची गरज नाही. समजा या ठिकाणी सहा असते आणि वर जर पाच असते तर वर एक शून्य वाढवावा लागला असता, किंवा वर पाच अस-, पाच असते आणि खाली सहा असते तर एक शून्य छेदात किंवा अंशामध्ये वाढवायचा. आता या ठिकाणी याला भाग द्या. साती साती एकोणपन्नास, साती सख्ख बेचाळीस, सात सात कॅन्सल झाले, हे सहा सहा कॅन्सल झाले, आठ एक आठ, आठ दुने सोळा म्हणजे उत्तर किती येणार आहे? ऑप्शन नंबर एक दोन. यानंतर एक बेकरीवाला समान आकाराचे नऊ केक तयार करण्यासाठी तीन दशांश दोन झिरो चार किलोग्रॅम साखर वापरतो, तर प्रत्येक केकमध्ये साखरेचे वजन किती किलोग्रॅम असेल? अतिशय सोपा प्रश्न आहे. तीन दशांश दोन शून्य चारला नऊने भाग द्या. आता नऊने भाग देत असताना तीन हजार दोनशे चार दशांश चिन्ह काढून टाका, वर एक दोन तीन अंक सोडून दशांश चिन्ह आहेत म्हणून छेदस्थानी एक दोन तीन शून्य द्या. आता नऊने भाग द्या, नऊ एक नऊ. त्यानंतर नऊ त्रिक किती सत्तावीस, नऊ त्रिक सत्तावीस, त्यानंतर येणार आहे पाच उरतील, नवा पाचे पंचेचाळीस आणि त्यानंतर नवी सखी चोपन्न. आता तीन अंक सोडून दशांश चिन्ह म्हणजे तीनशे छप्पन्न, इथं शून्य द्या, शून्य दशांश शून्य तीन पाच सहा, सॉरी तीन अंक सोडून शून्य दशांश तीन पाच सहा या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ऑप्शनचा विचार केला तर ऑप्शन नंबर तीन. यानंतर पुढील प्रश्न आहे, तीस ते पन्नास दरम्यान असलेल्या सगळ्या अविभाज्य संख्यांची सरासरी किती? आता एकतीस ही अविभाज्य संख्या आहे म्हणजेच मूळ संख्या, त्यानंतर सदोतीस, त्यानंतर एक्केचाळीस, त्यानंतर त्रेचाळीस आणि सत्तेचाळीस. या संख्या किती आहेत? एक, दोन, तीन, चार आणि पाच. यांची बेरीज केलात तर बेरीज येणार आहे एकशे नव्याण्णव. सरासरी काढायची आहे म्हणजे एकूण संख्यांनी भाग द्या, पाच संख्या आहेत, एकोणचाळीस दशांश आठ हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, सातशे मीटर लांबीची आगगाडी ताशी साठ किलोमीटर वेगाने धावते, तिला एक बोगदा ओलांडण्यास पंचेचाळीस सेकंद लागतात, तर बोगद्याची लांबी किती मीटर असेल? आता सातशे मीटर लांबीची आगगाडी आहे, बोगद्याची लांबी काढायची आहे म्हणजे यक्स घ्या, बरोबर साठ किलोमीटर वेगाने धावते, पंचेचाळीस सेकंद लागतात. आता मीटर आणि सेकंदमध्ये दिलेलं आहे, या ठिकाणी पाच छेदस्थानी अठरा करा, नऊ दुने अठरा, नवा पाचशे पंचेचाळीस, परत इथे दोनने भाग द्या, बेत्रिक सहा. आता हे पाचा पाचा पंचवीस, पंचवीस त्रिक किती पंच्याहत्तर, म्हणजे हे आले सातशे पन्नास. या ठिकाणी आले सातशे अधिक यक्स. आता एक्स बरोबर सातशे पन्नास वजा सातशे म्हणजे किती येणार, फक्त पन्नास येणार बोगद्याची लांबी. ऑप्शनचा विचार केला तर ऑप्शन नंबर चार या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, जर यम एन अगोदर यम एन ओ पी हे लिहून घ्या. यम एन बरोबर किती आहे, चार आस तीन आहे. एन ओ बरोबर किती आहे, दोन आस पाच आहे. त्यानंतर ओ पी बरोबर किती आहे, एक आस तीन आहे. आता या रिकाम्या जागा भरा, इथं पुढे तीन कंटिन्यू करा, इथं पाच कंटिन्यू करा, या ठिकाणी दोन कंटिन्यू करा, इकडं एक कंटिन्यू करा. आता काय विचारलेलं आहे, यम आणि पीचं विचारलेलं आहे. यम आणि पी यांचा गुणाकार करा, चार दुने आठ आणि या ठिकाणी तीन पाचे पंधरा आणि पंधरा त्रिक किती पंचेचाळीस, आठास पंचेचाळीस. आता याला भाग जातो का कोणत्या संख्येने, तर नाही जात, म्हणजेच ऑप्शन नंबर तीन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, श्याम व हरी यांच्या वयाचे गुणोत्तर पाचास सहा आहे, तर त्यांच्या वयाची बेरीज पंचावन्न वर्ष आहे, तर हरीचे वय किती?
श्याम आणि हरी, पाच एक्स हे श्यामचं आणि सहा एक्स हे हरीचं. बेरीज किती आहे? पंचावन्न. पाच आणि सहा एक्स किती? अकरा एक्स बरोबर पंचावन्न. एक्स बरोबर पंचावन्न भागाकारामध्ये अकरा. एक्सची किंमत किती येणार आहे? पाच. विचारलेलं वय कुणाचं आहे? हरीचं. हरीचं काय आहे? सहा एक्स. एक्सची किंमत आलेली आहे पाच. सहा गुणाकारामध्ये पाच म्हणजे हरीचं वय किती असणार आहे? तीस वर्ष. जर श्यामचं वय विचारलं तर पाच गुणाकारामध्ये पाच किती येणार? पंचवीस. यानंतर पुढील प्रश्न आहे, एका सदोतीस वर्षाच्या व्यक्तीला आठ व तीन वर्षाची दोन मुलगी आहेत. आणखी किती वर्षांनी त्या व्यक्तीचे वय दोन मुलांच्या एकत्रित वयाच्या दुप्पट होईल म्हटलेलं आहे. सदोतीस वर्षाचा व्यक्ती आहे, त्याचं एक मूल आठ आणि दुसरं तीन वर्षाचं आहे. किती वर्षांनी म्हटलेलं आहे? तर बाय ऑप्शन या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. जर तुम्ही या ठिकाणी पहिलं ऑप्शन घेतलात आणि तीन प्लस केला तर हे किती येणार? चाळीस येणार. या ठिकाणी तीन प्लस करा, हे किती येणार? अकरा. हे किती येणार? नऊ. अकरा आणि नऊ किती? सॉरी हे किती येणार? सहा. या ठिकाणी अकरा आणि सहा किती? सतरा झाले. सतराची दुप्पट केलात तर चौतीस येणार. इथे आले चाळीस, म्हणजे दुप्पट आलेलं नाही. ऑप्शन नंबर आपण तीन घेऊया. सदोतीस हे आठ आणि हे तीन, सदोतीसमध्ये पाच प्लस करा, किती येणार आहेत? बेचाळीस. इथं पाच करा, आठ आणि पाच तेरा, इथं पाच प्लस करा, हे किती येणार? आठ. तेरा आणि आठ किती? एकवीस. एकवीसची दुप्पट केला तर किती येणार आहे? बेचाळीस. म्हणजेच आणखीन पाच वर्षांनी त्यांचे त्या दोन मुलांच्या एकत्रित वयाच्या दुप्पट वय असणार आहे ह्या व्यक्तीचं सदोतीस वर्षाच्या. म्हणजेच ऑप्शन नंबर तीन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, सहा रुपयात वस्तू विकल्यामुळे दोन रुपये नफा होतो. जर ती वस्तू तीन रुपयास विकली तर नफा अगर तोटा किती? सहा रुपयात विकल्यामुळे दोन रुपये नफा होतो म्हणजे खरेदी किंमत किती असणार आहे? चार रुपये खरेदी किंमत असणार आहे. तर तीन रुपयाला विकली म्हणजे एक रुपयाचा नफा होत आहे. या ठिकाणी शेकडा नफा अगर तोटा विचारलेला आहे. छेदस्थानी खरेदी किंमत एक रुपयाचा नफा होत आहे म्हणून एक वर आणि गुणाकारामध्ये शंभर. चार चारने शंभरला भाग द्या, पंचवीस टक्के नफा. ऑप्शन नंबर एक या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, सुरेशला परीक्षेत सातशे पैकी पाचशे पंच्याण्णव गुण मिळाले तर त्याला शेकडा किती गुण मिळाले असा हा प्रश्न आहे. तर हा प्रश्न सोडवत असताना सातशे पैकी किती मिळालेले आहेत? पाचशे पंच्याण्णव. गुणाकारामध्ये शंभर करा, हे दोन शून्य कॅन्सल झाले, सातने भाग द्या, साती अटी छप्पन्न, उरले तीन, साता पाचे पस्तीस म्हणजे किती टक्के त्याला गुण मिळाले? पंच्याऐंशी टक्के, ऑप्शन नंबर तीन. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता? तर सर्वात लहान अपूर्णांक काढायचा आहे. दोन छेदस्थानी तीन, दोन छेदस्थानी पाच, दोन छेदस्थानी सात आणि दोन छेदस्थानी नऊ. याचं जर निरीक्षण केलात तर समान अंश दिसत आहे आणि समान अंश असताना ज्याचा छेद मोठा असतो तो लहान अपूर्णांक असतो, हा नियम इथं लक्षात ठेवा, म्हणजे सोडवायची गरज पडणार नाही. दोन छेदस्थानी नऊ हा सर्वात लहान अपूर्णांक असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, हिराची दर महिन्याची बचत सहाशे पन्नास रुपये आहे. दरवर्षी चौतीस टक्के व्याज तिच्या खात्यावर जमा होते, तर प्रत्येक महिन्याला किती व्याज मिळते असा हा प्रश्न आहे. सहाशे पन्नास दर महिन्याची बचत आहे आणि चौतीस टक्के तिच्या खात्यावर जमा मिळ जमा होतात, तर प्रत्येक महिन्याला किती व्याज मिळते म्हटलेलं आहे. यांचा गुणाकार करा किंवा हे शून्य हे शून्य कॅन्सल करा, हे येणार दोन हजार दोनशे दहा आणि छेदस्थानी दहा, शून्य शून्य कॅन्सल करा, किती व्याज मिळते तिला दोनशे एकवीस रुपये, ऑप्शन नंबर तीन. मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण यवतमाळ पोलीस भरतीमध्ये विचारलेले प्रश्न पाहिलेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.